एका जाळीवर एक कांदा आणि पाव वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. आता हे मी गॅसवर भाजून घेणार आहे. कांदा आणि खोबरं चांगलं भाजलं गेलं आहे. मी गॅस बंद करत आहे. आता हे मी थंड होऊ देणार आहे. मिक्सरचं मी भांड घेतलं आहे आणि हे जे खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याचे तुकडे करून मी हे वाटून घेणार आहे. हे खोबरं मी आता एका वाटीमध्ये काढत आहे. आता दुसरं वाटण करण्यासाठी इथे जो भाजलेला कांदा आहे तो घ्यायचा आहे. त्याचं वरचं हे देठ काढून हे हा सुद्धा मिक्सरमध्ये वाटायचा आहे. दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर. हे मी पाणी टाकून वाटून घेणार आहे. वाटण तयार केलेलं आहे. हे सुकं खोबरं आणि हे कांद्याचं वाटण आहे. मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकत आहे. कांदा थोडा लाल झाला आहे. मी तीनशे ग्रॅम boneless chicken घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही बोनवालं सुद्धा चिकन घेऊ शकता. हे चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा हळद टाकत आहे, अर्धा चमचा मीठ टाकत आहे. गॅस मी स्लो केलेला आहे, त्याच्यावर हे झाकण ठेवत आहे. याच्यावर मी पाणी टाकत आहे. चिकन मधलं पूर्ण पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि हे पण पाणी गरम होईल चिकन शिजता शिजता, म्हणून ते गरम पाणी मी करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे, चिकन मध्ये अजून पाणी सुटलेलं आहे. याच्यातलं पाणी मी पूर्ण आटवून घेणार आहे. जे गरम पाणी केलेलं आहे ते मी टाकून हे चिकन शिजू देणार आहे. गॅस मी मोठा ठेवला आहे. चिकन मधलं पाणी पूर्ण आटलं गेलं आहे आणि चिकन सुद्धा शिजलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. गॅसवर मी लोखंडाची कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे आणि हे जे कांदा, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट आहे ती मी याच्यात टाकत आहे. ही चांगली परतून घ्यायची आहे. कांदा, आलं, लसूणची पेस्ट परतली गेली आहे. याच्यामध्ये हे सुकं खोबरं जे आपण भाजून घेतलेलं होतं त्याची पावडर मी हे टाकत आहे. हे पूर्ण टाकत आहे. याच्याबरोबर हे सुद्धा काळा मसाला हा परतून घ्यायचा आहे. मसाला परतला गेला आहे. याच्यामध्ये कोल्हापुरी मी दोन चमचे तिखट मसाला टाकत आहे आणि सिक्रेट हा काळा मसाला.
हा पण मी दोन चमचे टाकत आहे. हे चिकन एकदम झणझणीत होणार आहे. आणि याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, पाव टीस्पून मी हळद टाकत आहे. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. हे काळ्या मसाल्यातलं चिकन असल्यामुळे काळा मसाला हा वापरायलाच पाहिजे, नाहीतर तो काळा रंग ह्याला येणार नाही. मसाला बघा परतला गेला आहे आणि तेल सुद्धा बाजूने सुटायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही, कारण चिकन शिजताना मी मीठ टाकलेलं आहे. मसाला चांगला परतण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांड थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. याला पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं आहे. हे चिकन जे आपण शिजवून घेतलं होतं ते चिकन आता याच्यात टाकत आहे. भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. हे गरम पाणी आहे. हे पाणी चिकनच्या याच्यात टाकत आहे. चिकन चांगलं शिजवून घेणार आहे. चिकनला चांगली उकळी पण आली आहे आणि इथे वरून मी आता अर्धा चमचा मी गरम मसाला टाकत आहे. तो तुम्ही कुठल्याही कंपनीचा टाकला तरी चालेल. मी इथे जो काळा मसाला वापरलेला आहे तो मी माऊलीचा घेतलेला आहे. तुम्ही तो ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. तुम्हाला बाजारात जर कुठे किंवा स्टोअरमध्ये मिळत असेल तरी पण तुम्ही घेऊ शकता. हा माऊलीचा मी काळा मसाला ऑनलाईन मागितला आहे. जेवढी ग्रेव्ही हवी असेल, एकदम पातळ किंवा जरा दाटसर, तर तशी त्या प्रमाणामध्ये तुम्ही ती ग्रेव्ही ठेवायची आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकत आहे. काळं चिकन तयार झालं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा. हे चिकन दिसायला पण किती छान दिसत आहे आणि खायला सुद्धा तेवढंच टेस्टी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा असं काळ्या मसाल्यातील काळं चिकन करून बघा. ग्रेव्ही सुद्धा बघा किती घट्ट झालेली आहे आणि दिसायला पण बघा.